सातपुड्यातील अस्तंबा यात्रेवरून परत येणाऱ्या भाविकांवर काळाचा घाला. अपघातात 8 जणांचा मृत्यू, 15 जखमी झाल्याची माहिती. यात्रेहून परत येणाऱ्या भाविकांच्या पिकअप गाडीला अपघात. चांदसेली घाटात वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात. 15पेक्षा अधिक भाविक गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती. अपघातातील मृत्यूंचा आकडा वाढण्याची शक्यता. मदत कार्य सुरू. जखमींना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलवण्याची कार्यवाही सुरू. तसेच नंदुरबार जिल्हा रुग्णालयात देखील हलवण्यात आले आहे. तळोदा पोलीस यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. यावेळी घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी मदत कार्य केले. चांदसेली घाटात यापूर्वी अनेक अपघात झाले आहेत. अपघातात अनेकांनी प्राण गमावले आहेत. आणखीन किती अपघात होण्याची प्रशासन वाट पाहिल अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी दिली आहे.